नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, ज्वारी आणि हिरवी मिरची पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावातील नरमाई घट कायम आहे. सोयाबीनसह सोयाबीन भाव कमी झाले. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे काहीसे कमी होऊन दहा पॉईंट तेवीस डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे तेवीस डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते. देशातील बाजारातही सोयाबीनच्या भावात काहीशी नरमाई आली होती. बाजारात नव्या मालाची आवक सुरू झाल्याचा दबाव दरावर दिसून येत आहे. प्रक्रिया प्लांट्सनी आपल्या खरेदीचे भाव चार हजार पाचशे पन्नास ते चार हजार सहाशे पन्नास रुपयांच्या दरम्यान काढले होते, तर बाजार समित्यांमधील व्यवहार चार हजार ते चार हजार पाचशे रुपयांनी झाले. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी दिला. कापसाच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात आज भाव काहीसे कमी झाले होते, तर देशातील बाजारात भाव स्थिर होते. आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत वायदे कमी होऊन बहात्तर पॉईंट बहात्तर सेंट प्रतिपाऊंडवरती होते, तर देशातील वायदे छप्पन्न हजार पाचशे रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील कापसाचा भाव मात्र टिकून आहे. देशातील बाजार समित्यांमध्ये कापसाचे भाव सात हजार ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहेत. कापसाच्या भावातही चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावातील चढउतार कायम दिसून येत आहे. वाढलेल्या भावात कांद्याला उठाव कमी दिसत आहे, तर भाव कमी झाल्यानंतर कांद्याची बाजारातील आवक कमी होत आहे. त्यामुळे कांद्याच्या भावात चढउतार दिसत आहेत. कालच्या तुलनेत आज कांद्याच्या भावात काहीशी नरमाई आली होती. कांद्याचे भाव आज चार हजार ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होते. कांद्याच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशभरात मागील दोन महिन्यांपासून ज्वारीचे भाव नरमले आहेत. ज्वारीच्या भावातील नरमाई वाढल्याने शेतकरी अडचणीत आले आहेत. आता खरीपातील ज्वारी ही काही बाजारांमध्ये दाखल होत आहे. दुसरीकडे ज्वारीला उठावही चांगला आहे, पण शेतकऱ्यांना अपेक्षित भाव मिळत नाही. सध्या बाजारात ज्वारीला गुणवत्ता आणि वाणाप्रमाणे प्रति क्विंटल सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ज्वारीच्या भावावरील दबाव कायम राहू शकतो असा अंदाज ज्वारी बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. राज्यातील बाजारात हिरव्या मिरचीचे भाव सध्या टिकून आहेत. बाजारात हिरव्या मिरचीची आवक काहीशी वाढलेली दिसते, पण बाजारात मागणीही चांगली आहे. त्यातच नुकत्याच झालेल्या पावसाचा मिरची पिकाला मोठा फटका बसला, त्यामुळे मिरचीला उठाव मिळत आहे. बाजारात मिरचीचे भाव सध्या तीन हजार ते चार हजार रुपयांच्या दरम्यान आहेत. पुढच्या काळात बाजारातील मिरचीची आवक काहीशी वाढू शकते असा अंदाज आहे. त्यामुळे मिरचीचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत.
हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.